मंद्रूप येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेत्या संजय गाडी, उपनेते शरद कोळी, उपनेत्या अस्मिता गायकवाड, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, पुरुषोत्तम बर्डे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या विविध मागण्यांसंदर्भात मंद्रूप अप्पर तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गाईच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर तर म्हशीच्या दुधाला सत्तर रुपये प्रति लिटर भाव द्या. शेतकऱ्यांचा सिबिल स्कोर चेक न करता बँकेकडून कर्ज वाटप व्हावे, प्रलंबित पीक विमा तात्काळ मिळावे, मराठा, लिंगायत, धनगर, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवावे यासह विविध मागण्यांसंदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी या आंदोलनात शेतकरी, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
करण्यात आलंय, काय नेमकी मागणी आहे?
आमची मागणी आहे, दुधाला योग्य दर भेटायला पाहिजे. दु- गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भेटायला पाहिजे आणि म्हशीच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये भेटावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये तिढा निर्माण झालेला आहे, लिंगायत, धनगर, मुस्लिम समाजाच्यामध्ये अनेक वर वर्षापासून मागणी आहे आरक्षण भेटायला पाहिजे म्हणून, ते देखील आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेलं आहे. यांना न्याय भेटायला पाहिजे सर्व आमच्या समाज बांधवांना, जेणेकरून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता शांत अशांतता निर्माण झालेला आहे या आरक्षणाच्यामुळे, म्हणून आरक्षण भेटावं. राज्य सरकार आणि केंद्र सरकार समन्वय घडून या मुद्दा, आरक्षणचा मुद्दा प्रलंबित असलेला विषय मार्गी लावावा, असे आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे पीक कर्ज पीक कर्ज आता चालू आहे, सर्व बँकेमध्ये आमचे शेतकरी बांधव बँकेकडे अर्ज करायला केले आहेत की पिकाला कर्ज भेटावं, पण बॅ बँकेच्या अधिकाऱ्याकडून उडवाउडवी उत्तर भेटत आहे. कुठलंही सिबिल सिबिल स्कोर चेक करतो आम्ही, तांत्रिक अडचण सांगून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम या बँक अधिकारी अधिकारीकडून होत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर बँक अधि अधिकारीकडून जर असं होत असेल, शेतकऱ्यांना कर्ज वाटप जर होत नसेल, तर आम्ही फौजदारी दु गुन्हा दाखल करू बँक अधिकारी, असं आम्ही ठामपणे आज सांगू इच्छितो. आणि आमची अजून एक मागणी आहे, जे आपलं पीक विमा भरलेले आहेत शेतकऱ्यांनी मागील वर्षाला वर्षाने, ते अजूनपर्यंत काही लोकांना भेटलेलं नाही शेतकऱ्यांना. आणि आमची ते पीक विमा कंपनी काय करत आहे, सगळ्या शेतकऱ्यांना खोटं सांगून आम्हाला सरकारकडून काय मदत भेटणार नाही असं सांगून उडवाउडवी उत्तर या पीक कंपनीच्या विमा कंपनीकडून सांगत आहे. शेतकऱ्याला फार मोठा अन्याय होत आहे, म्हणून जिथं जिथं अन्याय होणार तिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खंबीरपणे शेतकऱ्यांच्या मागे उभारून त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही नक्की करू. आणि खास करून आमच्या सर्व शेतकऱ्या बांधवांचा आज हा द- दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये दुष्काळ पडलेला आहे. फार मोठा दुष्काळ निधी पॅकेज आलेला नाही अजूनपर्यंत सरकारकडून. फक्त हा भाजप सरकार आणि शिंदे सरकार फक्त पक्ष फोडाफोडाच्या राजकारणामध्ये व्यस्त आहे. फक्त घोषणाबाजी करणे, मार्केटिंग करणे, खोटं बोलणे याच्यामध्ये व्यस्त आहे. खास करून लगा- शेतकऱ्या राजा आपला संपूर्ण महाराष्ट्र जगाचा राजा आहे. या राजाकडे, शेतकरी राजाकडे लक्ष द्यावं सरकारनं. झोपलेला सरकार आम्ही जागा करण्यासाठी तर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने आमचं जर मागणी पूर्ण नाही केलं तर त्याच्यावर मोठं चक्का जाम आंदोलन करू, असं थेट इशारा या सरकारला आणि प्रशासनाला मी देऊ इच्छितो आज.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.